Ganpati Bappa.
गान तुझे ओठांवर गाऊ दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया. उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा तू कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
Ganpati Bappa Morya.
शुभ्रवर्ण धूम्रवर्ण मनोभावे तुझी आठवण, उत्साहात जल्लोषात देवा होई तुझे आगमन. आला वाजत गाजत राजाच्या थाटात, सजलेल्या नटल्या रथात.
आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला. आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला.
आंबे तुझो टाटाळ मोडून रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा. गोडवा लागला नामाचा रे तुझ्या, गोडवा लागला नामाचा रे तुझ्या, गेलो रंगून मी, ऐसा महिमा तुझा. गाता गाता तुझे गुणगान, गेलो विसरून मी देह भान. हात जोडून आलो शरण, देवा ऐकून घे मागण. गौरी ज्याची आई त्याचं आगमन झालं हो शाही, ज्याचा ठाव ठाई ठाई त्याचे रूपही मंगलदायी. आला वाजत गाजत राजाच्या थाटात, सजलेल्या नटल्या रथात.
नमस्कार आणि आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यश घाग ब्लॉग्स यूट्यूब चॅनलमध्ये. आणि त्याचबरोबर जसं आज आपण आलेलो मध्य भायखळ्याच्या महाराजाच्या आगमन सोहळ्यासाठी, जे अतिशय शिस्त पद्धतीत आणि भव्य दिव्य पद्धतीत झालेलं, म्हणजे तुम्ही कल्पना तर केलीच असेल कारण तुम्ही ब्लॉग बघतच असाल. आणि ह्यांची मेन वैशिष्ट्य म्हणजे एवढ्या रुंदीच्या गल्लीतून एवढा मोठा भव्य दिव्य म्हणजे सव्वीस फुटाचा बाप्पा ह्या गल्लीतून आणणं, त्यासाठी या सर्वांना मी हेड्स ऑफ करतो. आणि आत्ता आपण थोडंसं मंडळांकडे वळूया. तर आत्ता आपल्यासोबत अख्ख्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत, म्हणजे जे गणेश भक्त होते. आणि मला जेवढं माहिती आहे तसं कालपासून मी ह्या दोन काकांना आवर्जून बघत होतो, कारण आखणी हे जो म- नामचा जो थॉट होता तो मी दिलेला आणि अण्णा म्हणून जो माझा भाऊ आहे त्यांनी आखणी अशी साकारलेली आहे. तर तसंच आता आपण ह्यांना विचारूया की जसं आता बाप्पा येण्याचे दिवस जवळ येते, म्हणजे सत्तावीस तारीख जवळ येते, तर तसं तुमच्या सर्वांच्या प्रत्येकाला एक आतुरता असते, दरवर्षी बाप्पा हा काय रूपात येणार आहे. मग यंदा जेव्हा तुम्ही ह्याला बघितलं तर तुमचा आजचा हा दिवस कसा होता?
एकदम चांगला दिवस होता. आम्ही हे हा जो सब्जेक्ट ठेवला, हा जो विषय ठेवला, हे जे शेतकरी आत्महत्या करतात त्यांचं विघ्न दूर व्हावं ह्या उपदेशाने ही गणेश मूर्तीची स्थापना केली.
मस्त मस्त. गणपती बाप्पा! आता तसंच आपण ह्यांच्याकडे वळूया. दादा, आज आपका कैसा क्या था? मतलब आज आपने जब भी रात को तो अपने पप्पा देखा ही था जब वो उसका आखनी चालू था, तो उसके बाद जब भी आप सुबह एक बार जैसे आए थे, जैसे हम लोग का थोड़ा मस्ती वगैरह चल रहा, तो तभी आपने ऑल ओवर देखा शेडिंग, तो आपका कैसा क्या था?
हाँ बराबर. बप्पा का तो हमको बहुत अच्छा लगा. और जैसे अपना दादा ने जो क्या नाम है उनका, अन्ना अन्ना, उन्होंने जो भी काम किया बहुत खुशी हुई.
प्रण हे
इतना अच्छा काम किया ना मूर्ति का, बहुत सुंदर मूर्ति बनाया. और हर साल हम यही चाहेंगे गणपति हर साल अच्छी हंसी खुशी आए और हंसी खुशी जाए. और हमारा कभी का Ganpati nineteen sixty six nineteen sixty six से गणपति बैठ रहा हुआ है. और ये हमारे पुराने लोग हैं, सुनील भाई है, दोनों सुनील भाई है, संजय, ये बहुत पुराने पूरे बहुत पुराने कार्यकर्ता लोग हैं.
ओके.
और आज हम लोग उनके साथ ज्वाइंट है. हम चल रहे हैं मध्य भाई को लेके आगे, भगवान चाहेगा तो और हिम्मत देगा और मध्य भाई और आगे जाएगा.
आणि तसंच मी यंदा असं ऐकलेलं की जसं गणेश गल्ली हा खूप प्राचीन काळापासून बसला जातो, तर जसं गणेश गल्ली आणि हा मध्य भायखळ्याचा राजा हे तसेच तेवढेही जुने आहेत, कारण या दोन्ही मूर्त्या तेव्हापासून तेवढ्या उंच मूर्त्या आहेत, बरोबर आहे? नक्की नक्की.
गणेश गली का मूर्ति, हमारा मूर्ति कई वर्षों से बड़ा बड़ा मूर्ति अभी हमारे पहले से बैठते हुए आ रहा है.
आणि यंदा तुमचं कितवं वर्ष आहे?
हे आमचं साठवं वर्ष आहे. मी सविस्तर माहिती देतो. आमचा जो मंडळ आहे एकोणीसशे सहासष्टचा आहे, पण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून आपण मूर्ती स्थापन करतो मोठी. आणि आमचं जे नाव आहे ना गणेश गल्लीच्या अगोदरचं आहे. भले ती मंडळ जुना असला तरी मोठ्या गणपतीमध्ये सर्वात प्रथम मध्य भायखळा सार्वजनिक गणेशोत्सव व नवरात्री उत्सव मंडळाचंच नाव होतं.
बरोबर.
हे फक्त पत्रकारांमुळे हे दोन गणपती फेमस झाले आणि आमचा गणपती राहिला तिकडेच.
नाही, आता माझ्या व्लॉगच्या दरम्यान नक्कीच बाप्पा फेमस होणार आहे. गणपती बाप्पा मोरया. त्याचबरोबर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका गणपती बाप्पा मोरया.